या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Solapur शहरातून एक धक्कादायक आणि हृदयद्रावक बातमी पुन्हा समोर येत आहे. बेडरपूल परिसरात गॅस गळतीमुळे एका कुटुंबावर काळाने घाला घातलाय. पाच जणांच्या कुटुंबातील चार जणांचा मृत्यू झाला असून एकमेव व्यक्ती मृत्यूशी झुंज देत आहेत. या घटनेने संपूर्ण शहर हादरून गेलाय. चला जाणून घेऊया या दुर्दैवी घटनेचा सविस्तर वृत्तांत. सोलापूरच्या लष्कर भागातील बेडरपूल परिसर शनिवारी रात्री जेवण करून झोपलेल्या बलरामवाले कुटुंबावर रविवारी सकाळी काळाने झडप घातली आहे. गॅस गळतीमुळे संपूर्ण कुटुंब बेशुद्ध अवस्थेत आढळून आले होते. या कुटुंबात युवराज मोहनसिंग बलरामवाले वय वर्ष चाळीस, त्यांची पत्नी रंजनाबाई वय वर्ष पस्तीस, त्यांची मुले हर्ष वय वर्ष सहा, अक्षरा वय वर्ष चार आणि साठ वर्षीय आजी विमल मोहनसिंग बलरामवाले यांचा समावेश होता. बलरामवाले यांचे दहा बाय पाच फुटांचे छोटेसे घर जे अतिशय दाटीवाटीच्या परिसरात आहे, आतून कडी लावलेली होती. रविवारी सकाळी बराच वेळ कोणी बाहेर न आल्याने नातेवाईकांना संशय आला. त्यांनी पत्रा उचकटून आत प्रवेश केला तेव्हा सर्वजण बेशुद्ध अवस्थेत आढळून आले होते. तातडीने पोलीस आणि रुग्णवाहिकेच्या मदतीने त्यांना सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र दुर्दैवाने उपचारादरम्यान या कुटुंबातील चार जणांचा मृत्यू झालाय. रविवारी रात्री उशिरा दोन लहान मुलं हर्ष आणि अक्षरा यांनी अखेरचा श्वास घेतला. सोमवारी त्यांची साठ वर्षीय आजी विमल यांचा मृत्यू झाला, तर आज अंजली बलरामवाले यांनी जगाचा निरोप घेतलाय. आता केवळ युवराज बलरामवाले मृत्यूशी लढत आहेत. प्राथमिक तपासात गॅस गळतीमुळे ही दुर्घटना घडल्याचे समोर येत आहे. ही घटना केवळ एक दुर्घटना नाहीये, तर आपल्यासाठी सर्वांसाठी एक इशारा आहे. गॅस सिलेंडर वापरताना योग्य खबरदारी घेणे किती गरजेचे आहे या घटनेने दाखवून दिलं आहे. सध्या परिसरात शोककळा पसरली असून स्थानिक प्रशासनाने या प्रकरणी तपास सुरू केला आहे. आम्ही युवराज यांच्या प्रकृतीसाठी प्रार्थना करतो आणि या कुटुंबाला श्रद्धांजली अर्पण करतो. आमच्या प्रेक्षकांना विनंती आहे की गॅस सिलेंडर वापरताना नेहमी खबरदारी घ्या. छोटीशी चूक मोठा अनर्थ घडवू शकते. सोलापूरमधील या दुर्घटनेने संपूर्ण शहराला हादरवून सोडले असून अधिक माहितीसाठी आमच्याशी जोडलेले राहा. दरम्यान नगरसेवक भारत सिंग बडरूवाले यांच्या प्रयत्नातून पीडित कुटुंबाला पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडून देण्यात आली आहे.